या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सिंधुदुर्ग जिल्हाधिकाऱ्यांनी मोठा निर्णय घेतलाय. गणेशोत्सवादरम्यान शक्तिशाली लेझर लाईटचा वापर करण्यावर बंदी घालण्यात आली आहे. मल्टी स्पेशालिटीच्या सामंजस्य करारातील काही अटी शर्तींमुळे सही राहिली आहे, मात्र त्यासाठी शासन पातळीवर नव्यानं ड्राफ्ट तयार करण्यात आलाय, अशी माहिती माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी दिली आहे. ऐतिहासिक वारसा लाभलेल्या सावंतवाडी संस्थानच्या वतीनं 1.5 दिवसांच्या मंगलमूर्तीची प्राणप्रतिष्ठापना देवघरात करण्यात आली. राजघराण्याचा शेंदुरी रंगाचा गणपती हा विशेष आहे. आमदार दीपक केसरकर यांनी आपल्या सावंतवाडी येथील निवासस्थानी श्री गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करून पूजा केली. त्यांच्या निवासस्थानी केसरकर कुटुंबीय 1.5 दिवस ही पूजा करतात. काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या मतचोरीच्या आरोपांना माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभूंनी प्रत्युत्तर दिलंय. लोकसभेला जशी निवडणूक प्रक्रिया झाली त्याच प्रक्रियेतून राहुल गांधी सुद्धा निवडून आल्याची टीका प्रभू यांनी केली आहे. निलेश राणे आमदार बनल्यानं नवस फेडण्यासाठी कार्यकर्त्यांनी यंदा सिंधुदुर्ग राजाच्या चरणी सोन्याचं पाऊल अर्पण केलं. आंबोली गेळे चौकुळ येथील जमिनीच्या सातबारावर वने म्हणून नोंद असल्यानं त्याचं वाटप रखडलंय. त्यामुळे या संदर्भात लवकरच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. त्या बैठकीत हा प्रश्न कायमचा मार्गी लागेल असा विश्वास आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केलाय. महाराष्ट्र राज्य काजू मंडळावर शासनाच्या सहकार पणन वस्त्रोद्योग विभागानं जारी केलेल्या शासन निर्णयानुसार सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांची तज्ज्ञ संचालक म्हणून तर धनंजय यादव यांची स्वतंत्र संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. कणकवली निम्मेवाडी येथील 36 वर्षांच्या मिलिंद प्रकाश तावडे यानं घराच्या मांगरात लाकडी बाराला गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना ऐन गणेश चतुर्थी दिनी उघडकीस आली. मिलिंद याच्या आत्महत्येमागील नेमकं कारण समजू शकलं नाही. सक्रिय राजकारणात नसलो तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारला देशाच्या हितासाठी मदत व्हावी यासाठी माझं काम सुरू असतं, अशी प्रतिक्रिया माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांनी दिली आहे. दोडामार्ग बाजारपेठेतून एका गाडीतून पेट्रोल आणि डिझेलचे कॅनमधून वाहतूक होत होती. अचानक या कॅननं पेट घेतला. हे कॅन बाहेर फेकून देण्यात आल्यानं हरिश्चंद्र दत्ताराम मळिक यांच्या कापड दुकानाला आग लागली. यात लाखोंचं नुकसान झालंय. सावंतवाडी टर्मिनसवर काही लांब पल्ल्यांच्या गाड्यांना थांबा मिळावा यासाठी आमचे विशेष प्रयत्न सुरू आहेत. खासदार नारायण राणे यांनी यासंदर्भात केंद्रीय रेल्वे मंत्र्यांशी चर्चा केली आहे. त्यामुळे लवकरच आणखीन गाड्यांना सावंतवाडी स्थानकात थांबा मिळेल अशी माहिती केसरकर यांनी दिली आहे. कुडाळ तालुक्यातील नेरूरपार येथील विलास हडकर यांच्या घरालगत असलेल्या डोंगराचा काही भाग महिन्यापूर्वी खचला होता. त्यामुळे हडकर कुटुंबानं गणेश मूर्तीचं पूजन चक्क अंगणात केलंय.
देशावर पर्यावरण बदलाचे फार मोठं संकट असून कोकण किनारपट्टीला सर्वाधिक धोका आहे. त्यामुळे देशात निसर्गाच्या नियमावर आधारित अर्थव्यवस्था निर्माण करणं आवश्यक असल्याचं माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांनी म्हटलंय. रत्नसिंधू योजनेच्या माध्यमातून अनेक लाभार्थ्यांना मोठ्या प्रमाणात लाभ मिळालेत. या योजनेला निश्चितच मुदतवाढ मिळेल असा विश्वास देखील आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केला. नाधवडे सरदारवाडी येथील केशव सावंत यांच्या घरावर झाड पडून लाखो रुपयांचं नुकसान झालंय. हा प्रकार मंगळवारी 26 ऑगस्टला घडला. सुदैवानं घरात कोणी नसल्यानं जीवितहानी टळली. कणकवली फोंडाघाट हवेलीनगर इथं स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागानं धडक कारवाई करत अवैध गोवा बनावटीची 1,81,500 रुपयांची दारू जप्त केली आहे. या प्रकरणी फोंडाघाट हवेलीनगर येथील पावलू बस्त्याव पिंटो याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सावंतवाडी नगरपालिकेतील सफाई कर्मचाऱ्यांच्या PF फंडात गेल्या 3 वर्षांपासून पैसे जमा न केल्याबद्दल प्रशासक तथा प्रांताधिकारी हेमंत निकम यांनी संबंधित ठेकेदाराला कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे आदेश दिले आहेत. सावंतवाडीच्या मोती तलावात 1.5 दिवसांच्या बाप्पांचं विसर्जन करण्यात आलं. रात्री उशिरापर्यंत गणेश मूर्तींचं विसर्जन सुरू होतं. गणेशाच्या नामस्मरणात आबालवृद्ध सध्या भजनात दंग झालेत. वेंगुर्ला तालुक्यातील मातोंड पेंडूर 7 वायंगणी येथील तरुण भजनात दंग होऊन नाचतानाचा रोहित वैद्य यांनी व्हिडिओ टिपला. तत्कालीन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या संकल्पनेतून 4.5 कोटी रुपये खर्चून राजापूर रोड रेल्वे स्थानकाचं सुशोभीकरणाचं काम करण्यात आलं होतं. मात्र सुशोभीकरणाच्या कामाला 1 वर्ष पूर्ण होण्याअगोदरच छताचा भाग कोसळल्यानं या कामाचा निकृष्ट दर्जा उघड झालाय. कुवारबाव उत्कर्ष नगर येथील रहिवासी असलेले संजय जगन्नाथ वर्तक यांच्या घरी सलग 17व्या वर्षी पर्यावरणपूरक गणपती बाप्पा साकारण्यात आलेत. यावर्षी वर्तक कुटुंबियांनी शासकीय शालेय इमारतींची असलेली दुरवस्था देखाव्यातून मांडण्याचा प्रयत्न केला. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी अंतरवली सराटीतून मुंबईच्या दिशेनं रवाना झालेले मनोज जरांगे पाटील आता शिवनेरीवर दाखल झाले आहेत. 29 ऑगस्टला केवळ एकच दिवस सकाळी 9 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मनोज यांच्या आंदोलनाला पोलिसांनी परवानगी दिली आहे. पंजाबमध्ये खून प्रकरणात वॉन्टेड असलेल्या आरोपीला गोव्यातील हणजूण येथून म्हापसा पोलिसांनी ताब्यात घेतलंय. अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव विष्णू बिश्नोई असं असून पंजाब पोलिसांकडून मिळालेल्या गुप्त माहितीनंतर ही कारवाई करण्यात आली आहे. कुख्यात डॉन अरुण गवईला सर्वोच्च न्यायालयानं अखेर जामीन मंजूर केला आहे. शिवसेना नगरसेवक कमलाकर जामसंडेकर हत्या प्रकरणात हा जामीन मंजूर करण्यात आला आहे. तर गवळीला सुनावण्यात आलेल्या जन्मठेपेच्या शिक्षेवर अपील अद्याप प्रलंबित आहे.